काय करताय हो? भांडी घासायला लागलाय काय? आमची झाली बाई भांडी भांडी बिंडी सगळी कामं आवरून आली बघा. भाजी आणायला चालली होती, म्हटलं काय दिसना झालंय सकाळपासनं. आणि भांडी घासाय सून कुठं गेली आहे तुमची हो? होय, जॉबला गेली आहे होय. हां हां, म्हणून तुम्ही भांडी कशा बाई घासताय? मग ती भांडी घासून जॉबला जात नाही हो? मागचं सगळं तुम्ही करताय? अगो बाई, त्यानंच हात पाय नेऊन बारीक झालेत. केवढं बारीक झालाय हो. हो, आमच्यात मी नाही बाई तसलं अंगाला लावून घेत. तुझी घास नाही तर उशाला का घेऊन झोपना, मला काय करायचं? येऊन का घासशी ना पाच वाजता. आपल्याला होत नाही बाई, आपण नाही तसलं करत. आपल्या जीवाला आपण निवांत खाऊन पिऊन होय की. तुम्ही बाई दिवसभर कामातच असताय बघल तवा. त्या दिवशी बी मी इथनं एक दिवशी चालली होती तर धुणं धुत होता. कवा बघल तवा कामात. आणि कशा बाई एवढं काम करताय? पाक वाळून वटून गेला हातपाय तर गो बाई तुमचं. मागच्या महिन्यात किती मोठं दिसत होता हो, दुमत्या कासऱ्यात मात नाही एवढं दिसत होता ना, आता पाकच बारीक झालाय आणि काळं कुठं बी पडलाय. कशानं विचार करताय काय हो कशाचा? होय बाई, ती पोरं बी वडाय लागते ती घेऊ माग. होय, पोरं शाळेत आणायची ठेवायची, त्यांची सगळं जेवाय खायला घालायचं आणि संध्याकाळी मग ती काय करते हो येऊन? नुसता स्वयंपाक, बाकी सगळं तुम्ही दिवसभर करता. तुम्हाला मांडलं पाहिजे बाई, पण एवढं बी आता ह्या वयात तुम्हाला काम नसून बाई. आता आपल्यात मी आप मी पहिल्यांदा सांगितलं होतं बाई, आपल्याला काय होणार नाही, तुम्ही बाय लावा, जॉब करा, काय बी करा, पण काम मात्र मी करत नसते. मला कोण नाही बाई सांगत. तुम्ही बाई लईच करताय. आता ह्या वयात फिरायचं हिंडायचं देवधर्माला जायचं, आणि तुम्ही बाई सारखं ते किचनमध्येच असताय ना. नवीन नवीन पदार्थ हिन कशाला पाहिजे हो तुम्हाला तर एवढं? आपला जीव सांभाळून करत जावा. पोरं बिरं वडायला कशाला पाहिजे एवढं मग? आणि त्या दिवशी आमची आमची पिंटी म्हणत होती हो, तुमची सून आणि ती कुठं तर फिरायला गेलती म्हण त्या दिवशी. हो, जॉबला जाऊन तिथनं तशीच फिरायला गेलती म्हण, आणि तुम्ही बसा इथं भांडी घासत. मग काय? म्हणून मी तुम्हाला सांगायला ती भाजीला चालली होती, पण म्हणलं तुमच्या कानावर घालावं. हां, असं आहे बघा. म्हणून म्हणत्या तुम्हाला बी होईल तेवढंच करत जावं. पाक पायात पाय अडकून पडायला लागलाय तुम्हाला, चालाही नाही. हां, नाही मला बी जायचं आहे अहो, पण म्हणलं जाता जाता बोलून तर जावं पाच मिनिट. आणि आहे त्या शेजा पाजारच्या बी ऐकायला. होय की? आत्ता एवढ्या उशीर अजून चपात्या सुद्धा झाल्या नाही त्या. तुम्हाला तर काय म्हणायचं आहे, सगळं एकटीने एकट्या बाईनं तर करायचं म्हणल्यावर होतंय का हो? मग पाकच तुम्ही आधीच त्यात तुमचं तुम्हाला होईना. दवाखान्यात ही दाखवा बाई, लयच बारीक झालाय. काम काम काम. पोरं बी आता तुमची नातवंड बी वडायची येतेली शाळेत नाही का नाही? बघा मग तुमचं तुम्ही. हा, जाती मी, काय नाही सांगितलं तेवढंच. माझी पिशवी घेऊन मला जायचं होतं भाजी आणाय हो, मी भाजी आणाय चालली होती, म्हणलं जाता जाता सांगा तिला, म्हणू नका मी आलती तुमच्या घरी बरं का. चला जाते बघा.